नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
भरतपूर येथे महान तपस्वी महामंडलेश्वर स्वामी शिवानंद गिरीजी महाराज यांचा भव्य नागरी सत्कार. भरतपूर विघनवाडी येथे मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी श्री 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 1008 धर्मनिष्ठ अनंत विभूषित परिव्रजकाचार्य महाराज पीठाधीश्वर दत्तात्रय रत्न महान तपस्वी परमपूज्य स्वामी शिवानंद गिरीजी महाराज, श्री क्षेत्र मंजूर, तालुका कोपरगाव यांना नुकताच श्री मुक्ताई ज्ञानपीठ पुणतांबा यांच्या वतीने सद्गुरू नारायण गिरीजी महाराज यांच्या नावाने गुरुकृपा पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल भरतपूर ग्रामस्थ, श्री विघ्नेश्वर देवस्थान स्वयंसेवक गोपालकृष्ण भजनी मंडळ यांच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात येणार असून यावेळी श्री रमेशानंद गिरीजी महाराज डिग्रस यांचे संध्याकाळी 6 ते 8 कीर्तन होणार असून व त्यानंतर महाप्रसाद कार्यक्रम आयोजित केला आहे. यानंतर पंचक्रोशीतील श्री क्षेत्र मंजूर, श्री क्षेत्र कारवाडी, श्री क्षेत्र वेळापूर या ठिकाणीही स्वामींच्या ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्कार होणार आहे. तरी भाविकांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात उपस्थित राहावे असे भरतपूर ग्रामस्थ यांच्या वतीने आवाहन केले आहे. कोपरगाव तालुका प्रतिनिधी एकनाथ शिंदे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.